श्रोते हो, नेहमी स्वतःच्या मनगटात बळ आणि चारित्र्यात सत्यता ठेवा. आयुष्याच्या जडणघडणीत तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. श्रोते हो, एक सत्य आहे, घर टू बी एच के पाहिजे, थ्री बी एच के पाहिजे, त्या घरात टीव्ही पाहिजे, सोफा पाहिजे, फ्रीज पाहिजे, चांगला मोबाईल, गाडी, कपडे, सगळं काही चांगलं पाहिजे. मग स्वतःला आणि मुलांना चांगले विचार पाहिजे. यासाठी घरात शेवटचं पुस्तक तुम्ही कधी आणलं होतं हे तुम्हाला आठवतंय का? श्रोते हो, मुलांच्या अशा गोष्टी ज्या आई बापाला दिसत नाही ते डोळे असून आजच्या युगातील धृतराष्ट्र आणि गांधारी म्हणायला हवे, कारण मुलांच्या कृतीत आणि वृत्तीत आई बापाच्या संस्कारांची छाप दिसत असते. सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्यामागं अनुभवाने झिजलेली एक आशा ही दडलेली असते. आनंदी राहण्यासाठी जास्त खर्च नाही, पण तुम्ही किती आनंदी आहात हे जगाला दाखवण्यासाठी खूप खर्च येतोय. श्रोते हो, चांगल्या लोकांवर कोणीतरी विश्वास ठेवण्याचं तुम्ही कारण बना, कारण सुख हे सर्वांसमोर व्यक्त करता येतं, पण दुःख मात्र शेअर करायला आपलं हक्काचं कोणी असावं लागतं. पण हल्ली मात्र चर्चा तुमच्या दुःखाची होते, सुखाची कधीच नाही. म्हणून आपण आतून किती पण दुःखी असलो तरी बाहेरून सुखी दिसलो पाहिजे, कारण आता असण्यापेक्षा दिसायला खूप महत्व आलंय. बघा पडतंय का? कारण जबाबदारीची जाणीव झाली की ऊन, वारा, पाऊस हा किती लागला तरी पावलं शेवटपर्यंत थकत नाहीत. शेवटी फक्त निकालच पाहायला जात असतो, प्रयत्नांना कुणीच महत्व देत नसतंय. श्रोते हो, उडण्याची परवानगी मागू नका, कारण पंख तुमचे आहेत आणि आकाश हे कुणाचंही नाही. तुमच्या उड्डाणाचे मालक तुम्ही व्हा.